Uh, our uh, premium product is a rose. It's uh, very good for skin. It provide.
तुम्ही मराठीत बोललात तर जास्त बरं होईल.
Oh, okay.
हा, वन बी एच के सतरा लाखाला आणि टू बी एच के फक्त सव्वीस लाखाला. अरे, शगुन टेक्स्टाईल मिल आहे, अं, ज्यांच्याकडे नव्वद रुपयापासून साडी आज सुरू आहे आणि ती नव्वद रुपयापासून कुठपर्यंत आहे?
दोन हजार रुपयापर्यंत आपण इथं आणले आपल्या शॉप.
इथे सध्या दोन आपल्याला दुसरं ज्वेलर्स भेटतंय, पी जी ज्वेलर्स, आणि त्यांचं पण हे दुसरं एक शॉप आहे. म्हणजे त्यांनी पण इथे आगरी महोत्सवमध्ये अ, इतकं छान एक म्हणजे सुंदर असे डिझाईन्स आहेत ना मंगळसूत्राचे.
यावर्षी सोळाशे कलाकारांनी ह्या नृत्यामध्ये सहभाग घेतलेले कलाकार आहेत.
वाव, काय भारी आहे.
आणि एवढ्या प्रचंड संख्येने सहभाग आहे. फक्त डोंबिवली कल्याणमधील नाही, अदाकारी सादर करत असतात आणि ह्या महोत्सवाच्या मंचावर सादर होण्याचा माणूस आस्वाद घेतोय. फक्त आगरी समाजाच नाही तर ज्या ज्या ठिकाणी समाज जगामध्ये मराठी माणूस पसरलेला आहे त्या त्या ठिकाणी यूट्यूबच्या माध्यमातून आगरी
चला मॅडम, बघा, ज्यूस बनवायची मशीन आहे बघा इकडं.
मशीन विकताय का?
समाज या कार्यक्रमाचा
विकतोय, मशीन विकतोय.
काय प्राइस आहे?
आनंद घेतोय.
सहाशे रुपयाला मॅडम.
आणि ह्या महोत्सवामध्ये
बस फक्त सहाशे रुपये.
हो, फक्त सहाशे रुपयाला.
मराठी वाहिनीवरील
आणि हे बघा ज्यूस त्यांनी त- म्हणजे तसं देख, हे कुठलं आहे?
कलाकार मंडळी आपल्या भेटीसाठी येणार आहे.
हे पालक ज्यूस मॅडम.
आज कलर्स मराठी
पालक ज्यूस.
फ्रूट और वेजिटेबल जूस बनेगा उसमें.
वाहिनीवरील अशोक मामा या मालिकेतील कलाकार नेहा शितोळे फुलराणीच्या भूमिकेमध्ये आहे.
कसं आहे?
रसिका वाकवकर भूदेवीच्या भूमिकेमध्ये आहे.
गव्हाचे आहेत, गव्हाच्या पासून बनलेत. वाव.
कलाकार मंडळी आपल्या भेटीसाठी येत आहेत.
साहिल कोकण फूड.
आता आपल्यासमोर नृत्य सादर करण्यासाठी आलेले आहेत आदर्श गुरुकुल इंग्लिश स्कूल
आगरी मसाला कसा आहे?
गोंधळ साजरा करत आहेत.
दोनशेला पाव.
आदर्श गुरुकुल इंग्लिश.
मला मगाशी कळलं नव्हतं की एवढे सगळे बॉडी बिल्डर्स इथे का आहेत, ते आता मला कळालं. क्यूट आहे. तर मी आज आलेली आहे डोंबिवलीला, डोंबिवली ईस्टला आलेली आहे आणि माझ्या मागे मस्त असा आगरी महोत्सव चालू झालेला आहे. तो दहा तारखेपासूनच चालू झाला, अं, दहा ते सतरा डिसेंबर, आणि वेळ ह्याची संध्याकाळी चार ते रात्री दहा पर्यंत आहे. तर असा हा आगरी महोत्सव आहे आणि त्याची एंट्री फी पण आहे, अं, तीस रुपये काहीतरी एंट्री फी आहे. तर ही बघा, हे पहिलं तिकीट घ्यायचं आणि मगच एंट्री आहे. तर आपण आज जाऊया आणि बघूया. हम्म. तर हे बघा, हे अशा पद्धतीने मी तिकीट खरेदी केलेलं आहे. आगरी महोत्सव तीस रुपयाचं तिकीट आहे आणि इकडून एंट्री आहे. तर आता आपण आज जाऊया. अरे बापरे, मोठे मोठे बॉडी बिल्डर्स इथे उभे केलेले आहे. कशासाठी एवढं केलं काय माहिती, कोण आतमध्ये जाणार आहे एवढं भांडून. ठीक आहे, ओके. चला आता आपण आत एंट्री करू.
अरे खूपच सुंदर, वाव. बघितलं, पहिलंच असं गणपतीची मूर्ती, आपल्याला गणपतीचं दर्शन होतं गणपती बाप्पाचं. आणि खूपच सुंदर अशी आकर्षक अशी मूर्ती आहे आणि मोठं भव्य असं आगरी महोत्सव लागलेला आहे.
विशेषतः आगरी समाजासमोर
सुंदर अशी एंट्री आहे, अगदी दिमागदार. आणि किती मोठं ग्राउंड आहे हे, घारडा सर्कल.
प्रयत्न करणारा, त्यासाठी योगदान देणारा आगरी महोत्सव. अज्ञान अंधकारात समाजाला स्नेहाचा प्रकाश मिळावा म्हणून स्नेहाचा त्यागाचा दीप प्रज्वलित करणारा आगरी महोत्सव.
इथे बघा त्यांनी दादरचे जो सिद्धिविनायक प्रसिद्ध असा गणपती आहे त्याची प्रतिकृती तयार केलेली आहे, श्री सिद्धिविनायक गणपती.
निराशेच्या मनात आशेचा किरण पोहोचवणारा आगरी महोत्सव. आपल्या माध्यमातून अनेक समाज
कितीला?
वीस रुपये.
वीस रुपयाला आहे.
हे टमॅटो व्हील्स आहेत आणि शेजवान रिंग्स आहेत. रिंग्समध्ये आपल्याकडे मॅगी रिंग्स पण आहेत, टमॅटो व्हील्स, चीज बॉल आहे, टमॅटो बॉल आहे.
हे शेजवान आहे आणि हे टोमॅटो फ्लेवर आहे. वीस वीस रुपयाला. पाठीमागे ते तुझंच आहे का? ओके, मग ते सगळे ट्वेंटी रुपीजचं आहे.
हा सगळे.
कुठलंही घ्या ट्वेंटी रुपीज.
आणलेले आहेत. हरीश राजाराम भोईर उद्योजक वाकळण, वाकळण येथील उद्योजक आहेत. त्यांनी आमच्या कार्यक्रमाचं प्रायोजित केलेलं आहे आणि ह्या कार्यक्रमाला
नियर बाय आपला प्रोजेक्ट आहे, दोन ते तीन मिनिटं walking.
हम्म बोल ना, इकडे इकडे. हे वृंदावन हाईट्स आहे, म्हणजे property one B H K, two B H K
विनंती करतो आपण मंचावर यायचं आहे.
One B H K, two B H K आणि शॉप अवेलेबल आहे आपल्याकडे.
shop पण आहे.
हो.
कुठं? शेलूला?
शेलू, बदलापूरच्या पुढे.
ओके, अच्छा.
नियर बाय आहे, दोन ते तीन मिनिटं वॉकिंग डिस्टन्सवर आहे.
स्टेशन पासून किती लांब आहे?
दोन ते तीन मिनिटं वॉकिंग.
दोन ते तीन. आणि हेच ना वन बी एच के सतरा लाखाला आणि टू बी एच के फक्त सव्वीस लाखाला.
हा. सोलर. हा.
अरे वा, मस्त आहे बघा. टू बी एच के तुम्हाला भेटून जातोय सव्वीस लाखाला.
हा बघा, असा एमनिट असा रोड आहे आपला पंधरा फूटचा. दोन टावर आहे सात सात मालेचे.
ओके, अच्छा.
त्याच्यामध्ये अम्युनिटीज पण आहे. जिम आहे, क्लब हाऊस आहे, चिल्ड्रन पार्क आहे, पार्किंग एरिया आहे, डबल वेकअप लिफ्ट आहे, डिझाईन लॉबी आहे.
हम्म तुम्ही ऑल ॲम्युनिटीज दिलेली आहे.
हा हा.
तुमचा नंबर कुठे आहे?
आगरी कोळी गीतातील
अच्छा, हा हा, ओके ओके ओके. तर बघा, ज्यांना कॉन्टॅक्ट करायचं असेल ते या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.
समाजातील प्रसिद्ध अशा गीतकारांचा, गायकांचा सहभाग असणारा कार्यक्रम होईल, यामध्ये सहभागी
अगदी रिझनेबल प्राइस आहे. अंबरनाथ ना?
शेलू, बदलापूरच्या पुढे.
होत आहेत जगदीश पाटील, प्रसिद्ध गायक, बिग बॉस फेम प्रतीक कोळी.
अच्छा, बदलापूरच्या पुढे शेलू. ओके, ठीक आहे.
मंच पूजन करण्यासाठी हरिभक्त परायण महंत बालकृष्ण महाराज यांचा मंचावर आगमन झालेलं आहे. मी त्यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण मंच पूजन करायचं आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय चंद्रकांत पाटील, विजयजी भाने या सगळ्या गायकांना प्रवीणजी दुधे आणि अनिल लाड सर कल्याण महानगरपालिका अधिकारी
कशी आहे ही?
बावीसशेला ताई.
आ काफी हेवी आहे.
मध्ये हेवी मध्ये बावीसशे कलई केलेली आहे त्याला.
बावीसशे. कलई केलेली आहे. ओके.
मोठी साईज घेतला तर अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे.
ती खालची ती अठ्ठावीसशेची आहे. त्यावर ते ती प काय
असं लंगरी पाहिजे तर लंगरी पण आहे. हे लंगरी आहे, पितळमध्ये लंगरी, ही बाराशे रुपयाला आहे, बाराशे.
हा बाराशे रुपये. छोटे छोटे पण आहेत.
हो, हे पातेली आहे, पातेली आहे पितळमध्ये, सातशे रुपयाला आहे.
पातेली, हा चहासाठी बरोबर आहे. सातशे रुपये.
ट्रायप्लाय ट्रायप्लाय आहे, हे तुम्हाला हे आएगा आपको सेवन हंड्रेड.
असं स्टीलचं
आणि भिडामध्ये आहे ताई, हे तुम्हाला बाराशेला येतं आणि तयार केलेलं आहे, वळसवलेलं आहे, डायरेक्ट वापरायचं ताई, काही काही करायची नाही.
हे कसं? बाराशे. म्हणजे काही करायचं गरज नाही आहे, फक्त वापरायचं आहे.
आणि मुळात कसं भिडाचं असल्यामुळे ह्याच्यावरती तुम्हाला झाकण ठेवायची गरज लागत नाही ताई.
ओके.
गोल्डन ब्राऊन बनतात आणि आतमधले जे अप्पे असतात ते कच्चे होत नाही ताई, एकदम छानपैकी बनतात ताई यामध्ये. आणि हा तुम्हाला येतो डोसे, घावणी, आंबोळ्या, उत्तप्पा करायला भिडामध्ये, ते बाराशे बाराशेला आहे डोशासाठी ताई, काही आहे ते.
डोशांसाठी आहे. ठीक आहे, ओके.
और हे तयार.
आपको दूसरा
केवढा मोठा आगरी महोत्सव लागलाय बघा, तुम्ही बघू शकता केवढं भव्य असं एक ग्राउंड आहे.
एक चॉपर सब सब्जी कटिंग करेगा, वेफर, अदरक में ड्राई फ्रूट, पत्ता गोभी से लेके ऑल इन वन है। तो आज सोचेंगे नहीं सर, डेढ़ सौ में कुछ नहीं होता है, महंगाई का जमाना है।
इकडे काय आहे? अं, कोकणी मेवा.
हाँ समझाता हूँ, ठीक है। देखिए एकदम इजी है, छोटी इसके लिए केप है, पतला बड़ा अंदर बाहर खाली एडजस्ट करना है, अंदर दबाया पतला, यहाँ से दबाया बड़ा, बीच में रखे मीडियम। ठीक है, एक साइड से दबाइए, यहाँ से दबाया बड़ा हो गया, ये पतला हो गया, बीच में रखे मीडियम हो गया।
मसाला कसा आहे?
हाँ देखिए ये छोटी इसके लिए केप है, हेवी स्टेनलेस स्टील जंग लगता, अगर गिरा टूटेगा नहीं, फाइबर है।
आगरी मसाला, आगरी दोनशे तीस रुपये पाव.
बड़ी बड़ी चीज सीधा कर सकते हैं, छोटी इसके लिए कैप को लगाइए, अदरक में लहसुन हो, ड्राई फ्रूट हो, प्याज का बारीक काम करना इसमें डाल के घिस दीजिए, हाथ से ज्यादा स्पीड से काम देगा, आपके हाथ में लगेगा नहीं, परफेक्ट काम देगा। बड़ी कोई भी चीज हो सर, जैसा काम करना एडजस्ट करे, पतला बड़ा ऊपर रख के घिसिए, बढ़िया सा सलाद हो गया। ये एक ही चॉपर लीजिए हमारे कंपनी का, गाजर मूली भिंडी भिंडी से लेके पत्ता गोभी से लेके जैसा कटिंग करना वैसा कर सकते हैं। ये ऑल इन वन चॉपर लेकर आप अलग अलग चॉपर लेने की घर में जरूरत नहीं। देखिए ये उसके साथ लाइटर, छुरी और पीलर, तीन प्रोडक्ट फ्री है। कंपनी का प्राइस तीन सौ और यहाँ पे डेढ़ सौ रुपये में पूरा सेट दिएगा। खाली आइटम है सर, वो भी अंजनी कंपनी का प्रोडक्ट है। तो आज सोचेगा नहीं सर, आया है तो आपके काम की प्रोडक्ट लेके जाइए, पूरा फेस्टिवल।
हा मसाला असतो, थोडासा मसाला घाला, थोडंसं पाणी घाला, मिक्स करा, फ्राय करा, दोन मिनिटात खायला तयार. लहान मुलांना शाळेमध्ये, डब्यामध्ये, नाश्त्यामध्ये फक्त भाजीला मसाला लावायचं, तळायचं, लावायचं, तळायचं, दोन मिनिटात तयार. बघा, आलूचे फिंगर चिप्स, गोबीचं मंचुरियन, गोबी पकोडे, कांदा पकोडे, पनीर, सोयाबीन, पालक मेथी, काही बनवा, दोन मिनिटात खायला तयार. यामध्ये घरचं तिखट नाही, मीठ नाही, मिरचू नाही, अद्रक, लसण, कांदा, जिरे काही घालायची गरज नाही. या बघून जा इकडे, टेस्ट बघा, चव बघा, क्वालिटी बघा, खाऊन बघा. इकडे बघा, जी आपल्याला भाजी आवडते अशी कुठली पण भाजी घ्यायची. हा मसाला असतो, थोडासा मसाला घालायचा, यात घरचं तिखट, मीठ, मिरची वगैरे काही घालायची गरज नाही.
शगुन टेक्स्टाईल मिल आहे, अं, ज्यांच्याकडे नव्वद रुपयापासून साडी आज सुरू आहे आणि ती नव्वद रुपयापासून कुठपर्यंत आहे?
आपण इथं आणल्यात आपल्या शॉपला
इथे सध्या दोन हजारापर्यंत आहे. ही ब्लॅक साडी खूप छान आहे रे. कशी आहे, काय प्राइस आहे?
ती दोन हजार रुपयापर्यंत.
दोन हजार रुपये. खूप सुंदर आहे.
सत्तावीसशे रुपयाची आहे, डिस्काउंट होऊन ती दोन हजारला बसते.
कितीची आहे?
सत्तावीसशे रुपयाची,
सत्तावीसशेची आहे ती. त्यांनी तुम्ही ऑलरेडी डिस्काउंट करून दिलेला आहे. दोन हजाराची प्राइस आहे. आता संक्रांतीसाठी स्पेशल बघा, छान साडी आहे. आणि नव्वद रुपयाच्या पण साड्या भेटतील ना?
नव्वद रुपयाची साडी.
ओके. हे विदाऊट ब्लाऊज पीस
नाही, विदाऊट ब्लाऊज असतं ते.
हा ना? नव्वद रुपयाची तरी पण ठीक आहे, युजेबल आहे, ही वापरू शकतो. ओके, तर असं हे मस्त चांगलं लागलं. आऊच. तर हे शगुन टेक्स्टाईल मिलमध्ये बघा, हे छान, तुम्हाला नंबर पण मी देते इथं देते. तर नक्कीच या स्टॉलला व्हिजिट करा आणि जर तुम्हाला शॉपमध्ये जायचं असेल तर तुम्ही या नंबरवर जाऊ शकता.
लाल पेढा नाही, काय खायला कोकणे घ्यायला इथं भाऊ. चला लवकर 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 या, गोविंदा टेस्ट करून जा. बघा मॅम, टेस्ट बेळगावचा कोणता पेढा आहे?
कसं आहे?
वन फिफ्टी मॅम, पाव किलोचा डब्बा आहे.
वन वन फिफ्टी पाव किलो ना? Okay okay.
Ganesh श्री गणेश
इथे तुम्हाला मस्त असं सेल्फी पॉइंट घ्यायचा असेल तर त्यांनी छान असं एक सेल्फी पॉइंट पण ठेवलेलं आहे. तुम्ही छान असं मस्त बघा फोटो घेऊ शकता. तिकडे आगरी महोत्सव चालूच आहे, पाळणा चालू आहे. आणि सर्वात महत्त्वाचं काय माहिती आहे का, मी एवढ्या आगरी महोत्सव कुठ इतके महोत्सव मी बघितले, परंतु अक्षरशः ज्वेलर्स कलेक्शन मी पहिल्यांदाच बघते.
आपल्या आयुष्यातील आनंद त्यांच्या देशात असावा, अडचणी डोंगरा इतक्या लहान असाव्यात आणि आयुष्य शेंडे इतकं लांब असावं अशी सदिच्छा व्यक्त करून
श्रीदेवी ज्वेलर्स. तर हे सुद्धा या महोत्सवामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल.
ग्रुपचे हे विद्यार्थी देवा श्री गणेश या गीतावर नृत्य सादर करण्यासाठी येत.
तर हे बघा, मला आत्ताच कळलं की ह्याच्यामध्ये काही पैसे भरायचे नाही आहेत, फक्त तिथं जाऊन स्कॅन करायचं आणि तुम्ही हवे तसे आपले फोटो काढू शकता. बोला आता, काय आहे तुमचं product?
Hello, welcome to iBloom.
हा
It's a pure handmade Ayurvedic soaps.
हा
It's a aloe vera uh, rose one, and this one is a aloe vera, tulsi and neem.
हा
This one is a Rakchandan and chandan. So like it's a, our uh, premium product is a rose. It's a very good for skin. It provide a
तुम्ही मराठीत बोललात तर जास्त बरं होईल.
हो ओके.
<laughs>
आमच्या आयब्लूमचे हँडमेड आयुर्वेदिक सॉप आहे.
हा,
यांच्यामध्ये हे आपला रोज आहे, गुलाबचे आहे.
येस, इथे जे दाखवलंय त्यांनी बघा.
यांच्यामध्ये आम्ही हो हो यांच्यामध्ये आम्ही गुलाबचे पंखुड्या पण टाकला आहे.
ओके,
हे हे ॲलोवेरा आहे, तुलसी आहे. काही पण तुम्हाला ॲक्ने ॲकले संसर्ग, अ, डाग कमी करतो.
ॲलोवेरा आहे. नेक्स्ट काय आहे? हम्म
खूपच छान आहे स्किनसाठी, गुळगुळीत वाटते. स्किनला अ, थंड वाटते अँड काही पण इन्फेक्शन आहे त्याला कमी करतो.
प्राइस काय?
ड्राय स्किनसाठी फंगस इन्फेक्शन काही पण आहे, दाग आहे, रेड सँडल आपला दाग काही प्रकारचे आहे त्यांना कमी करते, थंड वाटते, स्किनसाठी खूपच आहे. हे लॉंग लास्टिंग केअर.
प्राइस काय?
काय प्राईस हे जस्ट इकडे बघा, प्रत्येक प्रोडक्टचा सेवन्टी आहे अँड जस्ट जस्ट नव्वद रुपये सँडलवूडचे आहे.
प्राइस काय? हम्म. ओके, अच्छा.
पॅक ऑफ आहे जस्ट थ्री थ्री थ्रीमध्ये आहे.
मला मगाशी कळलं नव्हतं की एवढे सगळे बॉडी बिल्डर्स इथे का आहेत, ते आत्ता मला कळालं. कारण इथं ज्वेलर्सचं पण एक्झिबिशन लागलेलं आहे. अ, खरे दागिने, original gold, P G gold आपण बघितलं, अ, श्रीदेवी ज्वेलर्सवालं बघितलं. म्हणून मला आता कळलं की हे एवढे बॉडी बिल्डर्स इथे का आहेत. ओके, चला फायनली व्हिडिओ मी क्लोज करते. तर हे एवढं मोठं एक, अ, आगरी महोत्सव लागलाय. पूर्ण तुम्ही बघता इथे माझ्या पाठीमागे पूर्ण खाऊ गल्लीच आहे. अगदी नॉनव्हेज म्हणजे आगरी महोत्सव म्हणल्यावर नॉनव्हेज आलंच ना. तर आणि इकडे बघा मुलींचे डान्स पण चालू आहेत.
आणि एक वेळ मनातला देव, देवातला देव
आता मला हे सगळं कव्हर नाही करता आलं कारण खूप मोठं आहे, त्यामुळे मी तुम्हाला थोडक्यात हे दाखवलेलं आहे.
परंतु कर्मातला देव मात्र कधीही काढू नये. इथे संत सांगून गेलेले आहेत आणि ह्याच गाणीने आपला कर्मवाद नृत्य सादर करण्यासाठी येत आहे.
मु-, मुळात मुद्दा काय आहे की तुम्हाला समजलंय की डोंबिवलीला हा महोत्सव, आगरी महोत्सव चालू झालेला आहे.
आणि एकविरा गोल कालिनी ह्या गाण्या नृत्य सादर करण्यासाठी येत आहे.
तर चला हा व्हिडिओ इथंच थांबवते.
कालिनी एकविरा गोल.
अ, नक्की विजिट करा, डोंबिवली ईस्टला आहे. अ, मी ॲड्रेस देणारच आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये नक्की चेक करा. चला, हे काय आहे?
अभिप्राय नोंदणी कक्ष हे काय आहे ते मी आता विचारते आणि मी व्हिडिओ इथं संपवते.